श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, मार्ग दिसत नसेल तर माझा मार्ग धर. तुला वाट सापडत नसेल तर माझी अक्कलकोटची वाट धर. बाळा, ज्या क्षणाला तुला एकटे वाटत असेल तेव्हा माझे नाम घे. मी तुझ्या जवळच आहे. कधीकधी माझे उपदेश तुझ्यापर्यंत येऊन पोहोचतात, पण तू ते ऐकत नाहीस, कधी दुर्लक्ष करतोस. आजचा दिवस अत्यंत शुभ आणि लाभाने भरलेला आहे. तुम्ही आज जे काही पाहत आहात ते तुमच्यासाठी योग्य आणि आनंददायक आहे. आजचा दिवस अत्यंत शुभ परिणाम करणारा आहे. तुम्ही जे काही कर्म कराल ते अक्षयतेने तुम्हाला प्राप्त होईल, त्याचा कधीही क्षय होणार नाही आणि तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल जे तुम्हाला प्राप्त करायची इच्छा आहे. तुम्ही देवाकडे ती प्रार्थना करता, मनोमन विनंती करता आणि मग ते तुमच्या दिशेने पाठवले जाते. अगदी चमत्काराच्या रूपात तर कधी तुमच्या कार्यपूर्तीच्या रूपात तुम्हाला तो आशीर्वाद मिळू लागतो. जर आजही हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे तर याचा शेवटपर्यंत स्वीकार कर, कारण देवाने तुझ्यासाठी असे द्वार उघडायचे ठरवले आहे जे तुझ्यासाठी कधीही बंद होणार नाही. ते आहे अक्षय दिवशीचे अक्षय पुण्य. बाळा, जर तू त्या द्वारात प्रवेश करू इच्छित असशील, कारण ते थेट स्वर्गातून उघडल्या जात आहे. देव आणि देवांचेही देव तुझ्यासाठी ते सर्व काही घडवून आणत आहे. जर तुझी इच्छा पूर्ण व्हावी असे तुला वाटत असेल तर या क्षणाला हा संपूर्ण संदेश ऐक, कारण तो तुझ्यासाठी निर्माण झाला आहे. दुर्लक्ष करू नकोस, कारण तुझ्यासाठी मोठमोठे आशीर्वाद आणखीन येत आहेत, ते मार्गात आहेत. तुला तिथपर्यंत कर्म करत पुढे जायचे आहे. बाळा, घाबरू नकोस. मी प्रत्येक क्षणाला तुझ्या सोबत आहे, तुझी साथ देत आहे. तुझ्या विवंचना, दुःख आणि यातनांना संपवण्यासाठी तुझी स्वामी माऊली सतत तुझ्या सोबत आहे. तुमच्या मनात त्या नकारात्मक गर्दीला, विचारांना गर्दीच्या रूपात ठेवू नका, तर चांगले विचार, चांगल्या गोष्टी, चांगले अनुभव आणि चांगले खूप काही असे जे तुमच्या जीवनात घडून गेले आहे ते विचार ठेवा. त्यामुळे तुम्ही अधिक प्रगल्भ विचार करण्यासाठी मोकळे असाल, तुमचे मन मोकळे असेल. त्या हृदयात मी निवास करेल, कारण तुमचे हृदय स्वच्छ आणि निर्मळ पवित्र असेल, तिथे मी निवास करेल. बाळा, जर तुलाही असे वाटत असेल की देवाने सतत ते द्वार तुझ्यासाठी उघडे ठेवावे, तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकून बघ. या 24 तासात तुमच्यासाठी मोठा चमत्कार, मोठा आशीर्वाद घडणार आहे, जो तुमच्या कल्पनेच्याही पलीकडे असेल. देव म्हणतात, हार मानू नका, कारण मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. अगदी प्रत्येक क्षणाला तुम्ही तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्नरत राहा, कारण हे 24 तास तुमची इच्छा पूर्ण करणारे, तुम्हाला आनंदित करणारे असेल. आज जे काही कराल ते अक्षयतेने पुण्य तुमच्या पदरी पाडून घ्या. आज काही नवीन नियोजन करा जे तुमच्या भविष्यासाठी असेल, जे तुमच्या आणि तुमच्या परिवारासाठी सुरक्षित करणारे असेल, तुम्हाला आनंदी ठेवणारे असेल. देव तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवतात तेव्हा चमत्कार घडू लागतात. तुमच्या आशा अपेक्षा देव पूर्ण करण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आले आहेत. देवाने तुमची निवड स्वतः केली आहे. या चमत्कारिक संदेशाला ऐकत असताना कुठेही वेळ घालवू नका आणि हे ऐकत राहा, कारण हे तुमच्यासाठीच आहेत. यातील आशीर्वाद तुमच्यासाठीच आहेत. तुम्ही मला जिथे शोधू इच्छिता तिथेच मी तुम्हाला मिळेन. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुम्हाला या संदेशातून देत आहे. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची असू शकतात, तुमच्या आनंदासाठी असू शकतात. म्हणून वेळ न घालवता पुढील संदेश ऐका, कारण तो तुमच्यासाठी निर्माण केलेला आहे. तुम्ही ज्या इच्छा अपेक्षा ठेवत आहात, जर तुमच्या आर्थिक संपन्नतेसाठी तुम्ही काही प्रयत्न करत आहात तर ते सर्व काही पूर्णत्वास जातील. आज जर तुम्ही माता लक्ष्मीची, भगवंत विष्णूंची प्रार्थना केली तर आज तुम्ही पाहाल की तुमचे घर सदैव सुखाने, आनंदाने आणि विपुलतेने, भरभराटीने भरल्या जाणार आहे. देवावर ज्यांचा कोणाचा विश्वास आहे त्यांच्या जीवनातील सर्व काही आनंद अक्षय राहोत आणि त्यांच्या जीवनात स्वामी माऊली अक्षय आशीर्वाद त्यांना प्रदान करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. आजचा दिवस ज्या कोणी भक्तांनी स्वामी सेवा केली आहे, देवी माता महालक्ष्मी आणि भगवंत विष्णूंची पूजा अर्चना केली आहे, आपल्या पितरांना काही भोजन दिले आहे, आपल्या हातून काही दानधर्म केले आहे, जे काही चांगले कर्म केले आहे, काही गाईला खाऊ घातले आहे, तर ते पुण्य अक्षय होईल आणि तुम्हाला आणि तुमच्या 7 पिढ्यांपर्यंत ते सर्व काही पुण्य तुम्हाला फळाला येईल आणि तुम्ही तुमच्या जीवनात जे काही संकल्प घेतले आहेत ते सर्व काही पूर्णत्वास जातील. आजचा दिवस अत्यंत शुभफळाने भरलेला आहे. तुमच्या चिंता, क्लेश, दुःख हरण होऊन जाईल आणि तुम्ही स्वामी माऊलीच्या प्रेमात, आनंदात आणि नामात राहाल.
तुम्ही जर खरोखर स्वामींच्या आशीर्वादांवर, चमत्कारांवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुमचे मनोबल वाढेल. तुम्ही जर काही सेवा केली आहे तर ती देवापर्यंत पोहोचवल्या जाईल. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही. माझा दिव्य प्रकाश निरंतर त्याला प्राप्त होऊन तो ऊर्जावान होतो. त्याच्या सर्व काही संकल्पांना मी स्वतः पूर्ण करतो, त्यांना आशीर्वादित करतो आणि त्यांना त्या उंच ठिकाणी घेऊन जातो ज्या ठिकाणी त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण केल्या जातात. तुमचेही जीवन उंचावणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. कधीही स्वतःला एकटे प्राप्त केल्यास देवाचे नामस्मरण करत राहा, कारण देव तुम्हाला त्या उंचीवर पोहोचवतो. त्याच्याशी जास्त बोलू नका, स्वतःला मर्यादित करा. ते बनावट असेल, काही चुकीचे असेल, अशा लोकांपासून दूर राहा. जे लोक निरर्थक तुमच्या खूप काही गोष्टी इतरत्र पसरवतात, तुम्हाला शत्रू मानतात, तुमच्याशी शत्रुत्व करतात आणि तुमच्यासोबत निरंतर ईर्ष्या आणि द्वेषाच्या भावनेने वागतात, त्यांच्याशी जास्त बोलण्यात वेळ घालवण्यापेक्षा देवाच्या नामात आणि जपात वेळ घालवला अधिक चांगला आहे. देवाचे नाम हे सर्वत्र पसरवा, देवाचे हे संदेश सर्वत्र पसरवा, कारण त्यात एक दैवी ऊर्जा आहे जी तुमच्यापर्यंत, तुमच्या मनापर्यंत पोहोचत आहे. अगदी या क्षणाला सुद्धा देवाचे आशीर्वाद, चमत्कार तुमच्यापर्यंत येतील. हे 24 तास तुमच्यासाठी आनंददायक आहेत आणि खूप काही तुमची अभिलाषा पूर्ण करणारे आहेत. देव तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण करणार आहेत. देव तुम्हाला म्हणतात, तू मला मित्र मान, बंधू मान, पिता मान किंवा परमात्मा मान, मी सर्व रूपाने तुझ्यापर्यंत आलो आहे. जर तू मला त्या रूपात पाहू इच्छितो तर मला त्याच रूपात मी तुला प्राप्त होईन. बाळा, लवकरच तुम्ही श्रद्धेने आनंदाने भरणार आहात. श्रद्धा कायम ठेवा, कारण तुमची परीक्षा संपत आहे. तुम्ही आता आनंदाने परिपूर्ण केल्या जात आहात. देव म्हणतात, माझ्या मुला, विश्वास ठेव, तू लवकरच हसशील, आनंदी होशील आणि तुझे ते स्मित हास्य घेऊन तू अक्कलकोटीसुद्धा येशील. बाळा, मी तुझी वाट पाहत आहे आणि आताही मी तुझ्यासोबतच आहे. मी फक्त अक्कलकोटलाच नाही तर माझे चांगले विचार आणि जो कोणी चांगल्या विचाराने परिपूर्ण आहे, जो कुणाची मदत करतो, जो कठीण काळात कुणाला सहाय्य देतो, तिथे तिथे माझे रूप स्वरूप तुला दिसून येईल. जे जे तुला कठीण जात आहे ते सोपे होऊन जाईल. तू जे काही मागशील ते मिळून जाईल. बाळा, आनंदी राहा. तुझ्या इच्छा लवकरच पूर्ण केल्या जातील. दुःखाचे दिवस संपून जातील, आनंदाचे क्षण येऊ लागतील. आजचा दिवस तुमच्यासाठी अक्षय पुण्याने भरलेला आहे. आज चांगले कर्म करा. कुणाला जर तुम्हाला मदत करता येत असेल तर नक्की ती मदत त्याच्यापर्यंत पोहोचवा. तुम्ही त्यामुळे देवाचे अधिक प्रिय बाळ व्हाल.
देव म्हणतात, तुझ्या ज्या काही जिज्ञासा आहेत त्या पूर्ण करणारे आशीर्वाद मी लवकरच तुला देत आहे. हताश होऊ नकोस, निराश होऊ नकोस. तू जे काही कार्य केले आहे ते पुढे जाईल, त्यात तुला यशसुद्धा प्राप्त होईल. तुम्ही तुमच्या सकारात्मक बाजूंचा विचार करा, नकारात्मक बाजूंना खोडून टाका, कारण ते चुकीचे आहे आणि चुकीचेच राहणार आहे. जर तुमच्यासोबत काही असे नाते आहेत जे नेहमी तुम्हाला खाली दाखवतात, निरंतर तुमच्या चुका काढतात किंवा तुम्हाला प्रेरित करत नाही, तर अशा नात्यांपासून लांब राहण्याचे ठरवा आणि ते प्रयत्न आजपासून सुरू करा. जर तुम्हाला उत्सुकता, आनंद आणि खूप काही प्रेम हवे आहे तर देवाशी जोडा, देवावर प्रेम करा, देवही तुम्हाला भरभरून ते देणार आहे. देवांचे आशीर्वाद, चमत्कार सतत तुमच्या दिशेने प्रवाहित केल्या जात आहे. देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. प्रत्येक मनातली गोष्ट देवापुढे सांगा. मनातील नकारात्मकता नष्ट काढून टाका, कारण ते विचार तुमच्या परिस्थितीला बदलू शकत नाही, उलट तुम्हाला अंधाराकडे नेतात. आणि देव तुम्हाला खूप काही सांभाळतात आणि देव तुम्हाला ती वाट, ते मार्गदर्शन देतात ज्यामुळे तुम्ही दोन पावले पुढे जाता आणि आपला आनंद मिळवता. जर तुम्हालाही देवाचे प्रिय बाळ व्हायचे आहे तर निराश होऊ नका, जास्त विचार करत बसू नका, कारण कोण इथे काय करतो हा विचार करत बसल्यापेक्षा तू देवाचे नाम किती वेळा घेतोस हे महत्त्वाचे आहे. देव तुझ्या सर्व काही इच्छा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आज तुझ्यापर्यंत आले आहेत. आज देवाच्या पवित्र्याचा सुगंध सर्वत्र दळवळत आहे. तुलाही तुझ्या घरी तो जाणवेल, कारण मी आज या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत तो सुगंध पसरवत आहे. बाळा, तो स्वीकार कर, आनंदी राहा, कारण त्या सुगंधात तुला माझी किंमत कळेल, तुला माझे अनुभव येतील आणि तुला माझा दरवळ अनुभव येईल. जर तू माझ्या सुगंधाने, आनंदाने परिपूर्ण होऊ इच्छितो तर मी आज तुला माझ्या जवळ घेतो, तुझ्यावर मायेचा हात फिरवतो आणि तुझ्या संकटांना पार नष्ट करतो आणि तुला सुखाचे, आनंदाचे जीवन प्रदान करतो. प्रिय बाळा, आज तुझ्यासाठी मी ते द्वार उघडत आहे ज्या द्वारातून येणारे आशीर्वाद हे सतत तुमच्यावर आशीर्वादांसारखे वर्षाव करतील, तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करतील. तुम्ही जर आर्थिक समस्येत आहात तर लवकरच तुमच्या आर्थिक समस्या सुटू लागतील. प्रयत्न करत राहा, कारण प्रयत्नांती परमेश्वर हे तुम्हाला माहीत आहे. मी तिथेच पोहोचतो जिथे माझे भक्त माझे संदेश ऐकू इच्छितात. मी तिथेच राहतो जिथे माझे भक्त माझी सेवा करतात. मी तेच बोलतो जे सत्य आहे, कारण मी तुमचा देव आहे, मी तुमचा समर्थ आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, कारण देव कधीही खोटे बोलत नाही. देवाच्या वाणीवर विश्वास असल्यास, होय, देवावर संपूर्ण विश्वास आहे, स्वामी शक्तीवर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत शक्तीने, दैवी शक्तीने, स्वामींच्या अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात. काळजी करू नका. आजचा दिवस आणि आजचा दिवसच काय, पूर्ण आयुष्यभर देव तुमच्या प्रत्येक क्षणाला सोबत राहून तुमची मदत करतील. स्वामी माऊलींचा जयघोष कमेंट्समध्ये करायला विसरू नका. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान.
लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य, आनंद आणि तुमच्या मुलाबाळांना प्रगती देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. आज केलेले घेतलेले संकल्प तुमचे पूर्णत्वास जाओ, त्याचे अक्षय पुण्य तुम्हाला प्राप्त हो. आजच्या अक्षय तृतीयेच्या सर्व स्वामी भक्तांना अनेक अनेक शुभेच्छा. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, आनंदाचा आणि अक्षय लक्ष्मी, आरोग्य, आनंद प्राप्तीचा जाओ ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.